नमस्कार मित्रांनो, tuhi re majha mitwa या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist पाहायला मिळणार आहे. अर्णवने आता ईश्वरीला नवीन बिझनेसची सुरुवात करून दिलेली असते आणि नवीन बिझनेसची सुरुवात करून देताच त्याला तिच्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि त्यामुळेच आता इथे त्याने तिला तिच्यावर असलेलं प्रेमसुद्धा इथे कबूल केलेलं असतं. आणि त्याचसोबत आता एकाच वेळी दोन ठिकाणी वावरणाऱ्या रंगबदलू गिरगिटाला सुद्धा अर्णव ईश्वरीनेच रंगेहात पकडलेलं असतं आणि ते सुद्धाच पूजेच्याच दिवशी. तर प्रेक्षकांनो, हा असणार आहे आजचा twist आणि याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं Gandh Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि twist तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर काय आहे सविस्तर व्हिडिओ, चला मग वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात. अर्णवने ईश्वरी इंदोरला परत जाऊ नये किंवा तिच्यामध्ये असणाऱ्या कलागुणांचाच वाव देत त्याने इथे तिच्याकरिता खूप मोठं काम केलेलं असतं, ते म्हणजेच की तिच्याकरिता एका फूड बिझनेसची सुरुवात करून देण्याचं ठरवलेलं असतं आणि ह्या संदर्भातच त्याने सगळ्या काही गोष्टी तिच्याकरिता केलेल्या असतात. आणि आज इथे तिच्या ह्या दुकानाचं ओपनिंग असतं, ह्या बिझनेसची आज इथे ओपनिंग असते. हम इंदोर से है अशी त्याची टॅगलाईन असते आणि ह्या दुकानाचं ओपनिंग असताना आत्यांना राकेशची आठवण येत असते. तेवढ्यातच ईश्वरी राकेश म्हणून आवाज देते तर अर्णव म्हणत असतो, राजेश भाऊ जीजू. दोघांच्या तोंडातून एकदाच राकेश आणि राजेश नाव निघालेलं असतं आणि तेव्हाच दोघांनी एकमेकांकडे पाहत म्हटलेलं असतं, काय? ईश्वरी म्हणते ते राकेश होते. अर्णव म्हणतो ते राजेश होते, माझ्या ताईचा नवरा, अंजली ताईचा. हे कसं शक्य आहे असं म्हणूनच दोघंजण विचार करत असतात. आणि तेव्हाच आता इकडे उभा असलेला राकेश ह्याला प्रश्न पडलेला असतो, आता काय करायचं, ह्या दोघांच्या समोर कसं यायचं, कसा फेस करायचा मला कळत नाही, असाच इथे ते विचार करत असतात. तर आता मात्र इथे ह्या दोघांच्या मनामध्ये संशयाला इथे वाचा फुटलेली असते आणि तेव्हाच हा तर कोण होता आणि त्यासोबतच असा कसा, असा विचार आता इथे राकेशला मनामध्ये आलेला असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की गेल्या बऱ्याच दिवसापासून इथे मामा आणि भाच्याला त्याच्यावरती संशय असतो. मामा आणि भाच्याला त्याच्यावरती संशय असल्या कारणाने आता इथे मामांनी नागपूरला जाऊन सुद्धा काही पुरावे दाखवलेले होते, पण नागपूरला जाऊन काही पुरावे दाखवल्याच्या नंतर सुद्धा इथे त्याला काहीच फरक पडलेला नसतो. त्याने अगदीच ते पुरावे चुटकी सरसरच उधळून लावण्याचं काम सुद्धा इथे केलेलं असतं आणि काही पुरावे चुटकी सरसर उधळून लावल्याचं काम केल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की ह्या जे काही उद्घाटन आहे त्यावेळीस पुन्हा एकदा दिसलेला असतो आणि त्यामुळेच आता अर्णव त्याच्या खास माणसांना बोलावून घेतो आणि खास माणसांना बोलावून घेतल्याच्या नंतर तो बऱ्याच काही इन्स्ट्रक्शन्स देत असतो. तो म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा याचा पत्ता शोधून द्यायचा आहे. हा काय करतो, कशा पद्धतीचा माणूस आहे, हे सगळं सगळं काही तुम्ही मला सांगणार आहात. हे सगळं इथे तो बोलत असतो आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र तो म्हणत असतो, काय म्हणायचं काय आहे तुम्हाला नेमकं, तुम्ही असं कसं बोलू शकता किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही अशा कशा बोलू शकता, असं इथे सगळं काही हे बोलल्या जातं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच राजेश खरंच दोन रंगाचा व्यक्ती असेल का, दोन त्याचे चेहरे असतील का, असाच इथे आता ते विचार करत असतात. इकडे मात्र जेव्हा जो काही अर्णव आहे, अर्णव आता ईश्वरीचा विचार करत असतो आणि त्याचवेळी ईश्वरीचा विचार करत असताना त्याच्यासमोर खूपच मोठा इथे आता एक घटनाक्रम आलेला असतो. तेव्हाच आता हा जो राजेश आहे, राजेश नेमका कसा आहे, काय आहे, याच गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. पण आता काही कामानिमित्त इथे आता जी काही ईश्वरी आहे, ईश्वरीला बाहेर जावं लागत असतं. काही कामानिमित्त ईश्वरीला बाहेर जावं लागले असल्याकारणाने ती राजेशसोबत जात असते आणि राजेशसोबत जात असतानाच आता इथे ज्या शॉपचं इथे ती ओपनिंग असतं किंवा जे शॉप तिला हवं आहे त्या शॉपला ती पाहण्यासाठी जाते. त्या शॉपला पाहण्यासाठी गेल्याच्यानंतर आता मात्र इथे सर्वात मोठा गोंधळ होत असतो. जो काही शॉप ते आतमध्ये पाहायला जातात, शॉप आतमध्ये पाहायला गेल्याच्या नंतर बाहेरून इथे आता शॉपचं शटर लावलं जातं. शॉपचं शटर लावल्याच्या नंतर हे दोघेसुद्धा आतमध्येच गुंतल्या जातात. हे दोघेसुद्धा आतमध्ये गुंतल्याच्या नंतर आता इथे जो काही राजेश आहे तो मात्र इथे आपल्या ईश्वरीसोबत जबरदस्ती करण्याचं काम करत असतो आणि तेव्हा जबरदस्ती करण्याचं काम केल्याच्या नंतर तेवढ्यातच आता इथे ईश्वरीला अर्णवचा फोन आलेला असतो. ईश्वरीला अर्णवचा फोन आल्याच्या नंतर ती ह्या सगळ्या गोष्टी पाहते. तर आता तिच्या मनामध्ये विचार येत असतो की आता मी सगळं काही हे अर्णव सरांना सांगावं का? आणि तेव्हाच आता इथे ईश्वरी अर्णवला सांगते. ईश्वरी अर्णवला सांगितल्याच्या नंतर आता राजेशकडे दुसरा पर्याय शिल्लक राहत नाही. तो लगेचच त्या शटरचा दरवाजा उघडायला सांगतो गुपचूपच. आणि गुपचूप शटरचा दरवाजा उघडायला सांगितल्याच्या नंतर तिथून मात्र ईश्वरीची पुन्हा एकदा त्याच्यातून सुटका होत असते. पण ईश्वरीला राजेशचं राकेशचं जे काही वागणं आहे ते अजिबातच पटलेलं नसतं. तिला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल खूपच मोठा धक्का बसलेला असतो की हा माणूस इथे माझ्यासोबत असा कसा वागेल. पण आता प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा आता इथे जो काही राजेश आहे राजेश इथे ईश्वरीसोबत नातं जोडू पाहत असतो, पण तिला मात्र त्याच्यासोबत कसलंच नातं जोडायचं नसतं किंवा कसलंच नातं ठेवायचं सुद्धा नसतं. आणि म्हणूनच इथे आता तिचे सगळे काही प्रयत्नसुद्धा सुरू असतात. आणि त्याचसोबत आता इकडे जेव्हा दुकानाची ओपनिंग असते त्या दुकानाच्या ओपनिंगनंतरच आता ईश्वरीला अर्णवबद्दल असलेलं सगळं काही प्रेम इथे समजत असतं. आणि सगळं काही प्रेम इथे समजल्याच्या नंतर त्याची काळजी करणं, त्यासोबत तो एवढा चांगला तिच्यासोबत वागत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ईश्वरीला समजतात. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ईश्वरीला समजल्याच्या नंतर ईश्वरी विचार करत असते की खरंच अर्णव सर माझ्यासाठी एवढं सगळं करतात, पण ते का करतात? मैत्री तर आहे, पण ह्या मैत्रीपलीकडे सुद्धा काही असू शकतं का, असा तिच्या मनामध्ये विचार येऊन जातो. तर इकडे दुसरीकडे हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर अर्णव इथे विचार करत असतो की खरंच मामा म्हणतो तसं जिजूचं कुठलं रूप, कुठला रंग खरा आहे, कुठलं हे सगळं काही बरोबर आहे, याचा विचार मी इथे करायलाच हवा, असा इथे तो विचार करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता त्यानं विचार केल्याच्या नंतर आता इथे मामा म्हणत असतात, हो मी तुला सांगितलं होतं, मी लास्ट टाईमसुद्धा पुरावे दिले होते आणि आतासुद्धा मी इथे पुरावे देणारच आहे. मला असं वाटतंय की एकदा आपण त्या माणसासोबत बोलून घ्यायलाच पाहिजे, असा इथे अर्णवसुद्धा विचार करतो. आता अर्णवने ह्या सगळ्या काही गोष्टींचा इथे विचार केल्याच्या नंतर मात्र ते राजेशसोबत बोलायचं ठरवतात आणि तेव्हाच राजेश तिथे येत असतो आणि तिथे आल्याच्या नंतर हे दोघेसुद्धा बोलता बोलता शांत बसतात आणि त्यामुळे तो म्हणत असतो, काय झालं, तुम्ही तर आत्ता छान गप्पा मारत होतात, पण मी आल्याच्या नंतर असे शांत का झालात? त्यावर आता इथे मामा म्हणत असतात, काही नाही, आम्हाला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा इथे तो बोलत असतो, हो मला कळलंय तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे ते, कारण मला आत्ताच नागपूरवरून फोन आला होता, तुम्ही माझी चौकशी करण्यासाठी तिथे गेला होतात आणि त्यासोबतच चौकशी केल्यानंतर तुम्हाला काय समजलं हे मला माहिती नाही, असं इथे राजेश बोलत असतो. पण तुम्हाला चौकशी करायचीच होती तर तुम्ही मला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकला असतात. आणि त्यासोबतच ते आश्रमामध्ये नव्हते आणि तोच व्हिडिओ मी तुम्हाला पाठवला असं सुद्धा इथे तुम्हाला समजलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते आश्रमा आश्रमातच राहतात, पण स्वतःच्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते इथे छोटी चहाची टपरी चालवतात आणि छोटी चहाची टपरी चालवूनच ते स्वतःचं पोट भागवतात. असं इथे राकेश ह्या सगळ्या गोष्टी खोट्या मांडूनच त्यांना सांगण्याचं काम करत असतो. आता ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा ह्या खोट्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही अर्णव आहे त्याला मात्र इथे आता त्याच्यावरती विश्वास ठेवावाच लागत असतो आणि त्याच्यावरती विश्वास ठेवल्याच्या नंतर आता जो काही राजेश आहे, राजेश मात्र इथे अगदीच पुन्हा एकदा अर्णवचं मन जिंकलेलं असतो. आणि तेव्हा आता इथे राज अर्णव म्हणत असतो, हा माणूस असं काहीतरी करतो की प्रत्येक वेळी ह्याच्यावर विश्वास ठेवणं आपल्याला भागच पडतं आणि अशा काहीतरी गोष्टी, अशा काहीतरी पुरावे देतो की प्रत्येक वेळी आपण त्याच्यावर संशय घेऊ शकत नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलतो. त्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मामा म्हणत असतात, अर्णव हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा ह्या माणसावर मला विश्वास नाहीये, पण तसं असेल तर मी नक्कीच तुला ह्या बाबतीत एक ठोस पुरावासुद्धा देईल आणि जेव्हा मी ठोस पुरावा देईल तेव्हाच आता आपण बोलूयात, असं सुद्धा आता मामा इथे बोलत असतात. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता बहिणीचा विषय असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी बहिणीचा विषय असल्या कारणानेच हे सगळं काही इथे ते बोलत असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अर्णव म्हणत असतो, मामा हे बघा, आपल्याला जे काही करायचं आहे ते मात्र इथे व्यवस्थित काळजी घेऊनच सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्याच्याशिवाय आपल्याकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक नाही, असं सुद्धा मामा आणि अर्णवमध्ये बोलणं झालेलं असतं. अर्णव तिथून निघून जातो, पण मामाच्या मनामध्ये शंकाचं काहूर माजलेलंच असतं. त्यांना असं वाटत असतं आता इथे ह्याने हा पुरावा दाखवलेला आहे, हा पुरावा दाखवतोय, पण मी सुद्धा मामा आहे, नाही ह्याला रंगेहात पकडलं आणि नाही भक्कम पुराव्यासकटच इथे आता आणलं तर मी सुद्धा नाव लावणार नाही मामा किंवा माझ्या इथे जे काही हे आहे लावण्य अंजली आहे, अंजलीचा मामा, ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलत असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याने बोलल्याच्या नंतर आता पुढच्या कामाला मामा लागलेले असतात. तर आता प्रेक्षकांना सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट पुढे होणार असते आणि ती म्हणजेच की आता ज्या पद्धतीने इथे जो काही अर्णव आहे, अर्णव आता ईश्वरीसाठी एवढ्या एवढ्या सगळ्या काही गोष्टी करत आहे, ही गोष्ट मात्र इथे सुप्रियाच्या लक्षात आलेली असते आणि सुप्रियाच्या मनामध्ये हे सगळं काही इथे सुरू असतं. तिच्या मनामध्ये विचार येतात, अर्णव एवढं सगळं काही का करत असेल? खरंच ईश्वरीचं आणि अर्णवचं नातं पाहायला गेलं तर तसं खूपच जास्त वेगळं आहे. म्हणजेच खरंच इथे आता जो काही अर्णव आहे तो इथे ईश्वरीच्या प्रेमात तर नसेल ना, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनामध्ये येऊन जातात. ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनामध्ये येऊन गेल्याच्यानंतर ती आता अर्णवसोबत आणि ईश्वरीसोबत हे सगळं काही बोलण्यासाठी प्रयत्न करणार असते आणि तेव्हाच ती ठरवते, नाही आता काही जरी झालं तरीसुद्धा एकदा ईश्वरी आणि अर्णवसोबत बोललंच पाहिजे असा इथे ती विचार करते. पण आता इकडे मात्र जो काही आपला हा आहे म्हणजेच की राजेश आहे, राजेश विचार करत असतो, तुम्ही कितीही जरी काही जरी केलं तरीसुद्धा तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही आणि त्याची मी सगळी सगळी काही व्यवस्था आणि सगळी काही सोय करून ठेवलेली आहे आणि तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा माझ्याबद्दल पुरावे जमा करण्यासाठी तसं मी पाठीमागे काही ठेवलेलंच नाही. ह्या सगळ्यासुद्धा गोष्टी आता इथे तो बोलत असतो. कारण इकडे मात्र आता दुसऱ्या बाजूला जो काही आपला राजेश आहे त्याने त्याचं रूप राजे राकेश म्हणूनच दाखवलेलं असतं आणि राकेश म्हणून त्याचं रूप दाखवल्याच्यानंतर आता तो त्याच्या बदल्यातच इथे त्यांची मुलगी म्हणजेच की ईश्वरीला मागणार असतो आणि ईश्वरीला मागणार असल्या कारणाने इथे सुप्रियाला खूपच मोठा धक्कासुद्धा बसत असतो की जो काही राजेश आहे, राजेश ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने बोलत आहे.
आणि त्याचसोबत आता इथे प्रेक्षकांनो ईश्वरीच्या बिझनेसचं ओपनिंग झाल्याच्या नंतर आता ईश्वरीचा बिझनेस हा व्यवस्थित पद्धतीने मार्गी लागलेला असतो. व्यवस्थित पद्धतीने बिझनेस मार्गी लागल्याच्या नंतर सर्वजण खूपच जास्त खुश असतात आणि अर जो काही अर्णव आहे, अर्णव मात्र आता इथे तिला प्रचंड मदत करत असतो. अर्णवची होणारी मदत आता इथे सुप्रियाच्या नजरेस येत असते आणि इथे ईश्वरीसाठी राजेश नाही तर आपण इथे अर्णवचा विचार केला पाहिजे असाच विचार आता इथे सुप्रियाच्या मनात येतो आणि तेव्हा ही गोष्ट ती तिच्या आत्याला बोलायची ठरवते आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलायच्या ठरवल्याच्या नंतर मात्र ती बोलत असते, मला एक गोष्ट वाटते आणि ती म्हणजेच की इथे राजेशरावांबद्दल आपल्याला फारसं काही माहिती नाही आणि त्यासोबतच त्यांचे आईवडील माहिती नाही, ते कुठले आहेत, घरदार नाही, काहीच नाही. त्याहीपेक्षा जाऊन आपण अर्णवचा विचार जर केला तर म्हणजेच अर्णवचं इथे आईवडील नाही आहेत पण आजी आहे, त्यासोबत त्याची फॅमिली आहे, त्याचं घर आहे, बिझनेस आहे. आणि मला असं का वाटतंय की आता अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडलेला आहे असं इथे सुप्रिया आत्याशी बोलते. सुरुवातीला तर आत्या खूपच जास्त टेन्शनमध्ये येते, कारण इकडे तर आता अर्णव सा जो काही राजेश आहे, राजेशचा चेहरा आत्याच्या नजरेत चांगला असतो आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ज्या काही आत्या आहेत, आत्याने आत्तापर्यंत राजेशला त्यांच्या बाबतीत सगळं काही चांगलं करतानाच पाहिलेलं असतं आणि त्यामुळे इथे जो काही राजेश आहे, राजेशचं स्थळ आता इथे त्यांनी सुचवलेलं असतं ते म्हणजेच ईश्वरीसाठी. आणि ईश्वरीसाठी राजेशचं थळ स्थळ सुचवल्याच्या नंतर आता इथे सुप्रिया असं काही बोलत, त्यामुळे आत्याला खूपच मोठा धक्का बसत असतो. पण आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या जरी गोष्टी इथे खऱ्या असल्या तरीसुद्धा आता इथे अर्णवने मात्र ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं आणि तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुलीसुद्धा इथे त्यानं दिलेली असते आणि त्यामुळे आता ईश्वरीच्या मनामध्ये सुद्धा अर्ण अर्णवबद्दल भावना निर्माण झालेल्याच असतात, प्रेम निर्माण झालेलंच असतं, पण ते ती दाखवत नसते, कारण कोणी म्हणायला नको की खरंच इथे मोठा जो काही श्रीमंत मुलगा आहे तो त्याच्या त्याला इथे स्वतःच्या जाळ्यात अडकवलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते. पण प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग किंवा रंजक असणार आहे. आता अर्णवने प्रपोज केलेलंच असतं, पण त्याचं प्रपोजल ही ॲक्सेप्ट करते का आणि त्यासोबतच त्याला ती होकार देते का हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. पण त्याहीपेक्षा प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, ईश्वरीचं सुद्धा अर्णववर प्रेम असेल का आणि अर्णवने केलेलं प्रपोजल ती ॲक्सेप्ट करेल का? काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता जो राजेश आहे, राजेशला इथे अर्णव आणि त्यासोबतच ईश्वरीने दोघांनी एकत्र पाहिलेलं असल्यामुळे आता तो पुन्हा काय सावरासावर करेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Gandh Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा tuhi re majha mitwa.